नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो कणकुरी येथे श्री गणेश डांगे यांच्या गव्हाच्या आणि मक्याच्या प्लॉटवरती. त्यांना आपण कंटेंट म्हणून Bioverdaचं Vermiwash प्रोडक्ट सुचवलं होतं, त्यासोबत ग्रोथ प्रमोटर म्हणून समुद्रशक्ती हे प्रोडक्ट सुचवलं होतं. त्याचा त्यांना कसा रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
कसा रिझल्ट आला तुम्हाला याचा?
आम्हाला एकदम खास रिझल्ट आलेला आहे. आता हे गहू जवळजवळ सव्वा महिन्याचा आहे, सव्वा ते दीड महिन्याचा. पण तुम्ही फुटवा बघू शकतात. हे बघा, पूर्ण वाढ झालेली आहे आणि फुटवा पण छान झालेला आहे. आणि साधारणतः आम्ही 20 लिटरच्या पंपाला 1 लिटर वर्मी वॉश घेतलं आणि समुद्र शक्तीच्या 3 गोळ्या टाकल्या होत्या.
3 गोळ्या.
हां, 20 लिटरच्या पंपाला.
सांगितल्याप्रमाणे.
हां, आणि मकाला पण आम्ही वर्मी वॉश मारलं होतं 20 लिटरच्या पंपला 1 लिटर औषध याप्रमाणे.
तर मग पिकामध्ये काय काय बदल दिसून आले तुम्हाला?
तर पिकाला म्हणजे गव्हाची जे पानाची रुंदी आहे ती पण वाढलेली आहे, हाईट पण वाढलेली आहे आणि फुटवा पण चांगला केलेला आहे. मकाचं ताट तुम्ही बघू शकता की नेहमीपेक्षा म्हणजे आपण समजा युरिया वगैरे मारतो, कराटे वगैरे मारतो, त्याच्यापेक्षा त्या झाडाचं देठ पण म्हणजे ताट पण असं फुगलेलं आहे आणि पानाची रुंदी पण वाढलेली आहे.
पानाची
तेवढा आज इफेक्ट आम्हाला जाणवलेला आहे. समुद्र शक्तीचा पण.
रासायनिक खतापेक्षा काही खर्च कमी झाला की वाढला?
हे रासायनिक खतापेक्षा खर्च खूपच कमी झालेला आहे. आता आम्ही याला फक्त एक गुणी युरिया मारली, अजून मारायची होती, पण त्याच्याऐवजी तो जो खर्च होणार होता तो आम्ही इकडे घातला, तर त्याचा आम्हाला नक्कीच इफेक्ट जाणवला.
इफेक्ट जाणवला. याच्यासोबत तुम्ही आणखी कोणत्या पिकाला याचा उपयोग केला?
मकाला केलंय, नंतर कोथिंबीर आहे, लसूण आहे, घासाला पण मारलं. घासाला आहे ना मवा थोडासा व्हायला आणि पानाचा गोळा व्हायला लागलो होता.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये ना हमला आणि हे तुम्ही मिक्स मारलं होतं, इन्सेक्टिसाईड मिक्स केलं होतं, पण त्याचा पण खूप इफेक्ट जाणवला आहे आम्हाला. तुम्ही घासाचं पण पीक बघू शकता आणि कोथिंबीरीचं पण, लसूण म्हणजे शेजारी शेजारी म्हणून आम्ही ते एका हातात घेतलं, हा, पण त्याचा खूप सारा इफेक्ट जाणून गेला आम्हाला. त्याचा म्हणजे घासाची जी काडी आहे ती पण फुगली, जाड झाली आणि पानांची रुंदी पण वाढलेली.
जेवढी पानांची रुंदी जास्त राहील तेवढी ते अन्न प्रक्रियेची सक्रिय
एकच आहार झाला तो एक गाईसाठी असं ना, जेवढी काडी जात तेवढं आपलं घास पण जास्त निघतो.
आणि 100% ऑर्गॅनिक झालं, त्याच्यामुळे साईड
ऑर्गॅनिक झालं, पण काही इफेक्ट नाही. आता कसं आहे, आता इन्सेक्टिसाईड आम्हाला ते घ्यावाच लागलं कारण त्याच्याशिवाय पर्यायच नव्हता दुसरा काही. पण मग डबल डबल जे हात मारायचा तर तो
हा एका याच्यात होऊन तर इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सुचवले प्रोडक्ट?
एका ह्याच्यात होऊन गेलोस. तर इतर शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट हमखास वापरायला पाहिजे असं मी ह्या मताचं आहे. तुमचा रासायनिक खताचा खर्चही कमी होऊन जातो आणि पिकातला ग्रोथ पण एक प्रॉपर भेटून जाते.
अच्छा, याबद्दल आणखी काय सांगाल तुम्ही? तुम्हाला याच्या आधीच्या पिकांमधला अनुभव आणि आत्ताचा अनुभव ह्याच्यात किती फरक आहे?
खूप सारा फरक आहे. खूप म्हणजे जवळजवळ 70-80% पर्यंत फरक पडतो. कारण ग्रोथ पण चांगली होते आणि ॲव्हरेज पण आता दिसायला लागलं आहे त्याचं लगेच इफेक्ट दिसायला लागला. म्हणजे डोळ्याआडचं तर काही नाही आहे, ते समोर समोर दिसत आहे.
हां. याच्याबद्दल तुम्ही समाधानकारक आहे का हे प्रोडक्ट वापरून?
खूप समाधान आहे खरं. आणि मी अजून शेतकऱ्यांना पण सल्ला देईल की तुम्ही जरूर एकदा तरी वापरून बघा. माझ्यावर भरोसा न ठेवता तुम्ही स्वतः वापरा आणि स्वतःवर भरोसा ठेवा.
हां. ठीक आहे, धन्यवाद.